ज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता श्रीमती सुशलादेवी साळुंखे आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावरती उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सांगली जिल्हा विभाग प्रमुख माननीय प्राचार्य आके सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या कॉलेजचे सन्माननीय कर्तव्यदक्ष प्राचार्य माननीय अनिल पाटील साहेब, दोन्ही सत्राचे उपप्राचार्य Y S Gaikwad sir, Malgaonkar sir, junior incharge Shri K B Patil sir, science coordinator Sutar sir आणि इथे उपस्थित असणारे सर्व माझे प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि बाकीचे सर्व माझे पाहुणे आप्तेष्ट यांना माझा नमस्कार. माझी सेवा वीस नऊ एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली. याच्यामध्ये प्रामुख्याने सर्वप्रथम मला मनापासून आभार मानायचे आहे ते संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभय कुमारजी साळुंखे सर, माननीय प्राचार्य डॉक्टर सौ शैलजा साळुंखे मॅडम, म्हणजे माझ्या आई आई साहेब, की ज्यांनी मला बोलवून, मी याच कॉलेजचा विद्यार्थी, जून एकोणनव्वदला माझं एम एस सी मी पासआउट झालो. त्यावेळेला मी मॅडमच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं माझं केमिस्ट्री रसायनशास्त्र, की बाबा मी तुमच्या कन्येला मॅथमॅटिक्स शिकवतो. आताच्या ज्या सचिव आहेत सौ शुभांगीताई गावडे मॅडम, मी त्यांना एक <clears throat> माझा पास्ट टेन्स म्हणून मी सांगतो, एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांना मॅथमॅटिक्स शिकवलं अँड शी स्टूड फर्स्ट. त्यामुळं मॅडम म्हणाल्या की तुझी उद्यापासून इथेच मी ऑर्डर काढते आणि तू इथे जॉईन व्हायचं. त्यामुळं या संस्थेचे जे काय कार्याध्यक्ष साहेब आहेत साळुंखे साहेब, शैलजा साळुंखे मॅडम, प्राचार्य शुभांगीताई गावडे मॅडम आणि सी ई ओ कौस्तुभजी गावडे साहेब यांनी मला संस्थेमध्ये जी सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी या सर्वांचे ऋणी आहे, कृतज्ञ आहे.
महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील साहेब यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. मी त्यांना रिक्वेस्ट केली दोन हजार तेरा तेरा साली की सर मला इथे परत जॉईन करून घ्यावे. सरांनी एक एकाच वेळेला म्हटले ठीक आहे, मी प्रयत्न करतो, तुम्हीही करा. त्यामुळे मी प्राचार्य साहेबांचे देखील आभार मानतो. तसेच सुरुवातीला जे प्राचार्य होत्या विजयाताई पाटील मॅडम, त्यानंतर M R Jadhav sir, M R Jadhav sir म्हणजे या कॉलेजचे फाउंडर मेंबर आहेत. आदरणीय प्राचार्य madam, M R Jadhav sir, doctor A R Patil sir हे एकोणीसशे बहात्तरचे शाईनचे सगळे फाउंडर मेंबर आहेत. त्यांनी मला मार्गदर्शन केलं. तसेच प्राचार्य पी बी पाटील सर यांचे मार्गदर्शन मला लाभले, त्यांचे आशीर्वाद लाभले. या सर्वांचा मी ऋणी आहे. माझ्या शैक्षणिक जीवनात मला बऱ्याच विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी मिळाली. आज मिरजेत जे काय डॉक्टर्स आहेत, those who are in the age of seventy five to eighty years, त्यांच्या मुलांना मुलींना मी शिकवू शकलो. काही आता जे बेचाळीस पंचेचाळीस एजमध्ये आहेत ते सर्व डॉक्टर्स, इंजिनियर्स, की त्याच्यामध्ये प्रामुख्याने मिरजेचे पूर्वीचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सोरकुल सर, त्यांचे चिरंजीव डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर मिलिंद पटवर्धन, अनेक डॉक्टर्स आहेत की त्यांची मुलं मुली आता they are in the age of forty two. ते सर्व माझे विद्यार्थी आहेत. काही इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, व्यापारी आहेत, बिझनेसमॅन आहेत. अशा विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना शिकवण्याचे भाग्य मला मिळाले. त्या सर्व विद्यार्थ्यांचे मला त्यांच्यातील जो काय संघर्ष आहे, जिद्द आहे, समर्पण यांनी शिकवलं की कसं शिकवायचं, प्रत्येकाच्या जीवनाचा कसा परिणाम होतो याचा प्रत्यय मी त्यांच्या चेहऱ्यावर पाहिले. त्यांच्यामुळे मी अनेक प्रकारे व्यवस्थित शिकू शकलो. विद्यार्थ्यांना सर्वांगीण मार्गदर्शन केले. त्यांना केवळ पुस्तकी ज्ञान देणे ध्येय नाही, तर त्यांचा जीवनाचा मार्ग दाखवणे हे कार्य केलेले आहे. माझ्या सहकाऱ्यांचा, महाविद्यालयातील प्रत्येकाचा मदतीचा उल्लेख केल्याशिवाय हे भाषण अपूर्ण राहील. माझे कलीग्स, नॉन टीचिंग स्टाफ सर्वांच्या सहकार्यामुळे मी कार्यकाळ यशस्वीपणे पार करू शकलो. त्यांचा प्रेम, आदर, विश्वास हाच माझ्या शैक्षणिक जीवनाचा खरा पुरस्कार आहे. महाविद्यालयाने मला एक मजबूत शिक्षक म्हणून ओळख करून दिली. ती इतर सहकाऱ्यांची, विद्यार्थ्यांशी असलेला संवाद आणि मदतीमुळे मी माझ्या शैक्षणिक कार्यकिर्दीला प्रत्येक दिवस मनापासून आनंदाने, समर्पणाने पार केला. साहेबांनी सांगितलं की डोनेशन्स जवळजवळ मिरजेतल्या फिफ्टी पर्सेंट डॉक्टर्स, इंजिनियर्स आहेत, त्यांच्याकडून मी आपल्या शाखेसाठी देणगी गोळा करू शकलो. त्या सर्वांचे मी आभार आहे.
हे सांगायला काही अभिमान वाटतो की संस्थेच्या मदतीने मी माझ्या मुलांना उत्तम शिक्षण देऊ शकलो. माझा मुलगा doctor Aniket he is the founder and owner of Master Science Academy. त्याची विश्रामबागला अकॅडमी आहे. दरवर्षी चार ते पाच स्टुडंट्स हे ओपनमधून मेडिकलला जॉईन होतात, अनेक स्टुडंट्स इंजिनियर होतात.